नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलो आहोत आमचे मित्र शांतनु नवले यांच्या विठू माऊली ऑइल मिल यावर. तर यांच्याकडे लाकडी घाण्याचं एकदम उत्तम असं पद्धतीचं आणि चांगलं शुद्ध असं तेल असतं. तर जेव्हा आपण माग आलो होतो तेव्हा आपण व्हिडिओ बनवला होता, त्यावेळेस पावसाळा होता. तर पावसाळ्यामध्ये आपण शेंगदाण्याचं तेल हे नेलं होतं. तर आता हे त्यानंतर आता थंडी पडण्यास सुरुवात झाली आणि थंडी पण वाजते. तर थंडीमध्ये कोणतं तेल खाल्लं पाहिजे आणि हे शरीरासाठी योग्य आहे, तर आपण जाणून घेऊया. तर हिवाळ्यामध्ये कोणतं तेल योग्य आहे खाण्यासाठी, तर आपण जाणून घेऊया शांतनु भाऊकडून.
नमस्कार. तर सध्या थंडी पडायला सुरुवात झालेली आहे. तर थंडीमध्ये आपण कोणतं तेल खाऊ शकतो? जसं की मी तुम्हाला पावसाळ्यामध्ये शेंगदाण्याचं तेल दिलं होतं. आता थंडीमध्ये आपण काय करायचो, लहानपणी तिळगुळ खायचो, तिळाचे लाडू खायचो. का खायचो? तर त्याच्यामधनं आपल्या बॉडीला उष्णता भेटायची. तसंच तुम्ही थंडीमध्ये ना तिळाचं तेल खाण्यासाठी वापरू शकता. तिळाचं तेल आहे, त्याच्यानंतर मोहरीचं तेल आहे किंवा तुम्ही करडईचं तेल आहे. या तिन्ही तेलांपैकी कोणतं पण तेल खाऊ शकता. का तर ह्या तेलामधनं तुमच्या बॉडीला इंटरनल हीट चांगली मिळेल. जे आपली बॉडी आतून उष्णता राहते किंवा आपल्या बॉडीमध्ये जे उष्णता तयार होते, तर हे तेल त्या त्या उष्णतेसाठी पूरक आहे. तुम्ही थंडीमध्ये ह्या तेलांकडे आवर्जून पाहू शकता. या व्यतिरिक्त खुरसणीचं एक तेल असं आहे का जे तुम्ही थंडीमध्ये एक वापरू शकता. ह्या तेलामध्ये पण उष्णता खूप बऱ्यापैकी चांगली असते. थंडीमध्ये तुम्ही ह्या कोणत्याही तेलाकडे नक्कीच जाऊ शकता.
तर शांतनु भाऊनी सांगितल्याप्रमाणे तर आपल्याला तीळ, मोहरी आणि करडई हे तीन तेल आपण चालवले खाण्यासाठी. या तेलांचा गुणधर्मच हा उष्ण आहे. शरीरामध्ये हे खाल्ल्यानंतर उष्णता निर्माण होते. तर हे थंडीमध्ये खाण्यासाठी एकदम चांगले आहेत आणि योग्य आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.